अंतरवाली सराटी गेल्या 2 वर्षांपासून महाराष्ट्रातील सगळ्यात चर्चेचं ठिकाण आणि ते चर्चेत का आहे हे वेगळं सांगायची गरज नाही आहे, कारण या ठिकाणून उठलेलं मराठा आरक्षणाचं तुफान सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलंय. मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी गेल्या 2 वर्षात सरकारला सळो की पळो करून सोडलं होतं. मंत्री, खासदार, आमदार अंतरवाली सराटीमध्ये आणि जरांगेंची भेट घ्यायचे. आम्हाला थोडा वेळ द्या, आम्ही काहीतरी करतो असं राजकारणी म्हणायचे आणि जरांगे उपोषण मागे घ्यायचे. पण आरक्षण मात्र काही भेटलं नाही, त्यांच्या मागण्या काही मान्य झाल्या नाही. पण आता जरांगे पाटील पुन्हा एकदा कमबॅक करणार आहे. जरांगे 2.0 वर्जन आता ॲक्टिवेट झालाय. आता याचा सरकारला किती त्रास होईल, आरक्षण मिळेल की नाही हे बघण्यासारखं आहे. तर आता पुन्हा एकदा जरांगे पाटील मुंबईकडे रवाना होणार आहेत आणि या संदर्भात जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Modern Media. तर आता मराठा आरक्षण करते जरांगे पाटलांनी सरकारला पुन्हा एकदा अल्टिमेटम दिलाय. जरांगे पाटलांनी आधी देखील सरकारला अल्टिमेटम दिलेले आहेत, पण आत्ताचा हा अल्टिमेटम जरासा वेगळा आहे. आता 29 ऑगस्ट पर्यंत जर सरकारनं जरांगेंच्या मागण्या मान्य नाही केल्या तर यावेळेस आमरण उपोषण हे अंतरवाली सराटीमध्ये नाही तर ते थेट राज्याची राजधानी म्हणजेच मुंबईमध्ये होणार असल्याचं जरांगे पाटलांनी स्पष्ट म्हटलंय. पण जरांगे पाटलांना मुंबईला का जावं लागतंय? तर त्यांनी सरकारकडे 5 प्रमुख मागण्या केल्या आहेत. त्यातील पहिली मागणी म्हणजे सगळे सोयरे कायद्याची अधिसूचना काढली आहे, पण त्याची अंमलबजावणी अजूनही केलेली नाहीये. यानंतरची मागणी म्हणजे जरांगे पाटील सुरुवातीपासूनच म्हणत आलेले आहेत की मराठा आणि कुणबी एकच आहे, पण सरकारने ही देखील मागणी मान्य केलेली नाहीये. त्यावर कोणताही अध्यादेश अजून तरी काढला गेलेला नाहीये. त्यानंतर शिंदे समितीला 58 लाखांपेक्षा जास्त कुणबी नोंदी सापडल्या आहेत, पण तरी देखील काही अधिकारी कास्ट सर्टिफिकेट देत नाही असा आरोप त्यांनी केला होता. तर आता जरांगेंनी मुंबईला जाण्याचं सगळ्यात प्रमुख आणि मोठं कारण म्हणजे महाराष्ट्रातील सर्व मराठा आंदोलकांवर टाकलेल्या केसेस मागे घेण्यात याव्या, पण सरकारने त्या केसेस अजूनपर्यंत मागे घेतलेल्या नाहीयेत. ज्यावेळेस जरांगेंच्या उपोषणाचा लाठीचार्ज झाला होता त्यावेळेस या केसेस पडल्या होत्या आणि तेव्हा उपोषण मागे घेताना सरकारनं जरांगेंना आश्वासन दिलं होतं की मराठा आंदोलकांवर जेवढ्या केसेस आहेत तेवढ्या मागे घेऊ, पण सरकारनं मात्र त्या केसेस मागे घेतलेल्या नाहीयेत. आणि आता याच मागण्या पूर्ण करण्यासाठी जरांगे 29 ऑगस्टला मुंबईला रवाना होत आहेत. पण जरांगे पाटलांनी मुंबईला जाण्यासाठी 29 ऑगस्टच ही तारीखच का निवडली? तर त्यामागे एक खूप इंटरेस्टिंग कारण आहे, ते म्हणजे 2 वर्षांपूर्वी म्हणजेच 29 ऑगस्ट 2023ला जरांगेंनी अंतरवाली सराटीमध्ये मराठा आरक्षण सुरू केलं होतं. त्यावेळी त्याच दिवशी परत एकदा मुंबईला जाऊन जरांगे उपोषण करणार आहेत, ते पण सगळा मराठा समाज सोबत घेऊन. पण आता प्रश्न हा आहे की परत एकदा संपूर्ण मराठा समाज जरांगेंसोबत उभा राहील का? आणि जर मराठा समाज जरांगेंसोबत उभा राहिला तर याचा सरकारवर किती परिणाम होईल? आणि याआधीसारखंच सरकार पुन्हा एकदा जरांगे पाटील यांना मुंबईच्या बाहेर रोखण्यात यशस्वी होईल का? या सगळ्या प्रश्नांबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास मॉडर्न मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका.